नमस्कार, स्टार न्यूज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मराठ्यांचं पण ठरलं, मराठ्यांचा पण दसरा मेळावा नारायणगडावर होणार. दसऱ्याच्या दिवशी ठीक 12 वाजता नारायणगडावर हजर राहण्याचे आदेश मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला दिले आहेत. इतर पक्षाप्रमाणे मराठ्यांचाही दसरा मेळावा नारायणगडावर होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा नागपूर येथे होतो. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा शिवाजी पार्क, मुंबई येथे होतो. पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदे यांचाही दसरा मेळावा बीकेसीवर होतो. तसेच बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे यांचाही दसरा मेळावा होतो. तसेच मराठ्यांचाही दसरा मेळावा या वर्षीपासून नारायणगडावर होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. दसरा मेळाव्यासाठी एक बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये हा निर्णय झाला आहे. जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, नारायणगडावर दसरा मेळावा होणार आहे. मी दर्शनासाठी जाणार आहे. मराठा समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपली ताकद व एकजूट दाखवावी, असे जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आवाहन केले आहे. मी राजकीय बोलणार नाही. मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. दसऱ्याच्या दिवशी दुपारी ठीक 12 वाजता दसरा मेळावा होणार आहे. येणाऱ्या भाविकांनी दर्शन घेऊन 2 वाजेपर्यंत गडावरच थांबण्याचे आवाहन जरांगे पाटील यांनी केले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले, मी राजकीय भाषा आणि राजकारण करणार नाही. सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्या, असे जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. दसऱ्याच्या दिवशी नारायणगडावर होणार मराठी समाजाचा दसरा मेळावा. मराठी बांधवांनी उपस्थित राहून एकजूट दाखवावी, असे जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.